साहेब, या घरातल्या माणसाचं पण बिल थकीत आहे. तीन महिने झाले तंगी होती बघा.
वय काय, आज धावतोस त्याला.
माणसांची.
नाव काय तिचं?
प्रसाद राजमाने.
अय प्रसाद राजमाने.
क- क- काय झालं साहेब?
काय झालं म्हणजे तीन महिने झाला लाईट बिल थकीत आहे, कधी भरणार आहे?
अ, भरतो की साहेब.
अरे भरतो की म्हणजे काय, आत्ताच आत्ता भरणार, वादडीन बघ.
असं का बोलताय तुम्ही साहेब?
असं काय बोलताय म्हणजे मीटर बिटर सगळं नेन काढून.
तुमची भाषा चुकीची आहे बरं काय साहेब.
ए मीटर ती काढ सगळं, चल आत्ताच आत्ता काढ, चल धावतो चल आता. हं? आज इथं कामाला नवीन आहे, आज बसून इथला मी डॉन. ए ती वायर व्यवस्थित वड.
पाय वर खाली तर नाही ना?
हॅलो.
हॅलो.
हा बोला की पप्पा.
अरे तू तुला पोरगी चालतं का नाही? तिचा बाप तुला भेटायला खालच्या पुलापाशी जा.
बरोबर जातो.
जमताय बघ या वर्षी तुझं.
हा सासरे बुवा फुलावर थांबलीत वाटतं.
पाईप भेटाय पाहिजे.
सासरे बुवा.